नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. रेणुका मंदिरचं बांधकाम त्यांनी करून दिलं, दौलतनगरात सभागृह बांधलं, जे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा, खासदार धनंजय महाडिक, आमदार अंमल महाडिक यांच्याकडून कोट्यावधी रुपयेचा फंड त्यांनी आणला. अनेक सभागृह बांधले. खरे मंगल कार्यालयाच्या समोर एक विरंगुळा केंद्र त्यांनी बांधलेलं आहे. कंपाऊंड त्याला व्यवस्थित बांधून दौलतनगरच्या ताब्यात त्यांनी दिलेलं आहे. भागात मूलभूत सुविधा, रस्ते, गटर, ड्रेनेज या सगळ्यामध्ये त्यांचा पुढाकार असतो. एकूणच लोकांना घरं बांधायला अनेक ठिकाणी त्यांनी मदत केली. पंतप्रधान आवास योजनेतून अनेकांची घरं बांधली जावेत यासाठी पुढाकार घेतला. गणपतीच्या काळात एक अपघात झाला, या अपघातातील कुटुंबाला त्यांनी तातडीनं आर्थिक मदत दिलेली आहे. ज्येष्ठांना पेन्शन असू दे किंवा श्रावणबाळ योजना असू दे, संजय गांधी निराधार योजना असू दे, देवदासी योजना असू दे, विधवांना पेन्शन, या सगळ्यामध्ये विलास वास्कर यांनी पुढाकार घेत अनेकांना मदतीचा हात पुढे केला. महिलांचा विकास व्हावा, महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी होम मिनिस्टरसारखे कार्यक्रम घेतले. याशिवाय विविध स्पर्धाही घेतलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यात त्यांनी अतिशय मोठा पुढाकार घेतला. तब्बल 3000वर लाडक्या बहिणींना ही योजना त्यांनी करून दिलेली आहे. याशिवाय भाजप पक्ष मजबूत करण्यासाठी सातत्याने त्यांचे प्रयत्न सुरू असतात. या भागात लोकसभा, विधानसभा निवडणुकीत भाजपला मताधिक्य मिळवून देण्यात त्यांचा वाटा निश्चितपणे आहे. म्हणजे एकूण काम असू दे, मदतीला धावून जाणारा हा कार्यकर्ता आहे, हाकेला ओ देणारा, प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होणारा हा कार्यकर्ता आहे. त्यामुळं 2 वेळा सहजपणे ते निवडून आले. तिसऱ्यांदा पुन्हा आता भाजपच्या वतीनं ते जनतेच्या समोर जात आहेत. विकास कामांचा झपाटा लावणारा हा कार्यकर्ता, अतिशय चांगला संपर्क त्यांचा आहे. जे तरुण मंडळांची कार्यकर्त्यांची फौज त्यांचा आहे. अनेक तरुण मंडळ त्यांच्या सोबत आहेत आणि या सगळ्या ताकदीच्या जोरावर विलास वास्कर हे प्रभाग क्रमांक 16 मधून भाजपच्या वतीनं जनतेसमोर जाणार आहेत. त्यांचं काम बोलतंय आणि कामाच्या जोरावर पाहूया आता या निवडणुकीत काय होते ते.